Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बरोबर.
ही वापरायला चालू केल्यापासून जमीन अशी नुसती भुसभुशीत राहते, पांढरी मुळी वाढती, ऊसाला अशी म्हणजे पूर्ण काळोखी तेज समजा म्हणजे.
हां, दोन एकरामध्ये ऊस दिला तुम्ही बेण्याला पाच हजार गुंठ्यानं, बरोबर?
गुण. हा,
किती झालं पैसे आपलं दोन एकरामध्ये?
चार लाख.
चार लाख. किती महिन्यामध्ये? आठ महिन्यामध्ये.
आठ महिने.
नमस्कार, Rama Agrotech बारामती भारतातील जैविक क्षेत्रातील अग्र अग्रगण्य कंपनीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख, साई ॲग्रो कुरोडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी आज आलो आहे सुनील सयाजी चव्हाण, मुक्काम पोस्ट वाघेगव्हाण, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती. गेली मागील पाच वर्ष झालं ते ऊसाला आपले औषध वापरतात, पण त्यांनी औषधाचा वापर कसा केला, रिझल्ट कसा आला ऐकू ते थोडून. नमस्कार साहेब, मला तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. सुनील सयाजी चव्हाण, वाघेगव्हाण, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
मुक्काम पोस्ट, हां, जिल्हा. बरं, तुमचा हा प्लॉ प्लॉट आहे, किती एकर प्लॉट असा चालू आता?
दोन एकराचा प्लॉट आहे.
बरं बरं, हा ऊस आता आपला किती महिन्याचा ऊस आहे आता?
हे आठ महिन्याचा ऊस आहे.
तुम्ही काय केलं ऊसा नेमकं आता सध्या, काय केलं ऊस, काय केलं आता?
ऊस बेण्यावरती पूर्ण प्लॉट अख्खा गेलेला आहे. इकडे बघा तुम्ही वाटलंच तर दावा त्यांना, अख्खा प्लॉट समजा गेलाय.
बरं बरं
इथं एक दोन तीन गुंठ फक्त राहिले.
बरं, तुम्ही आता हा प्लॉट दिला बेण्याला, बरोबर?
हा,
तुम्ही ह्याला काय वापरलं बरं, आपलं औषध काय वापरले आपली
याला ही ज्ञानशक्ती,
तुम्ही? हां, घ्या हातात हातात घ्या.
रूट मॅजिक, रामा
मायक्रोन्यूट्रन आणि रूट मॅजिक. ह्याची डो ह्याची डोस किती झाली आपल्या?
रूट मॅजिक,
ह्याची डोस किती दिली तुम्ही? ह्याची ह्याची डोस किती दिली तुम्ही?
ह्याची दोन डोस दिलेत.
हां, मग तुम्ही नॅनोशक्ती, मायक्रोन्यूट्रन, रूट मॅजिक डोस डोस दिले आणि ह्याच्या फवारणी किती, रामागोल्ड टीममध्ये फवारणी किती केल्या ह्याच्या?
दोन डोस. हा, ह्याच्या दोन केल्या, दोन.
हां, मग तुम्ही फक्त दोन फवारण्या, हां, दोन फवारण्या दोन डोस, बरोबर?
हा, दोन फवारण्या आणि दोन डोस.
तर आठ महिन्यामध्ये तुमचा हा ऊस किती कांदा आला मला सांगा बरं, सांगा मोजा बरं कांदा किती येते आठ महिन्यामध्ये ऊसाच्या? मोजा कांदा एवढं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा,
सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस कांड्या. शेतकरी मित्रांनो, फक्त हा ऊस आहे आठ महिन्याचा. व्हरायटी कुठली ऊसाची आपल्या ह्या?
दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट. आठ महिन्यामध्ये फक्त साहेबांनी फक्त दोन डोस सोडले आपले, ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, मॅग्नोट्रॉन, आणि दोन फवारण्या केल्या. बरं, ह्याला बाहेरचं काय खात टाकावं लागलं तुम्हाला? ह्याला काय थोडं नॉर्मल टाकला आहे ना, गरजेनुसार थोडा टाकला.
थोडा टाकला, नॉर्मल टाकला. हां, गरजेनुसार थोडा टाकला.
हां, तर तुमचा ऊस आलाय हा साधारणतः एक चोवीस पंचवीस कांड्या, बरोबर का?
हा
तुम्ही शेतकरी मित्रांनो दोन एकरामध्ये बारा तेरा महिने ऊस ठेवून शेतकरी चार म्हणजे साधारणतः एक आपलं चार लाख होत नाही, बरोबर का?
हा
पण आपलं दोन एकरामध्ये ऊस दिला तुम्ही बेण्याला पाच हजार गुंठ्यानं, बरोबर?
गुण. हा,
किती झालं पैसे आपलं दोन एकरामध्ये?
चार लाख.
चार लाख. किती महिन्यामध्ये? आठ महिन्यामध्ये.
आठ महिने.
बरं, तुम्ही मागील पाच वर्ष झालं ऊसाला औषध वापरताय, मग रिझल्ट कसा वाटतोय आपल्या औषधाचा?
हा, ही मागील पाच वर्षात जे वापरत होतो त्याचा काहीच रिझल्ट नाही.
हां,
त्याच्यापेक्षा ह्याचा दहा पटीने रिझल्ट चांगला आहे.
तुम्ही आता ऊस किती वर्ष चालू करता? मागील किती वर्ष चालू ऊस करता आपलं? पाणी दहा ऊस का, बरोबर.
दहा वर्ष झालं, दहा पंधरा वर्ष झालं.
तुम्ही अगोदर रासायनिक खत वापरत बरोबर, त्यानंतर तुम्ही मागील एक तीन चार वर्षापासून आपलं रास जैविक खत वापरायला चालू केलं रामा ॲग्रोटेक, बरोबर.
हा, ही वापरायला चालू केल्यापासून जमीन अशी नुसती भुसभुशीत राहते, पांढरी मुळी वाढती, ऊसाला अशी म्हणजे पूर्ण काळोखी तेज समजा म्हणजे फुटवा तर एकच नंबर आहे.
हां, फुटवा कसा आला ऊसाला?
बघा की मागणं तर नुसतं असं समजा असं झाले.
हां बरं, ह्याचा तुम्हाला फायदा काय उतरायची फायदा काय झाला ऊसाला? काय फायदा झाला? दोन डोस सोडले बरोबर, तर काय काय फायदा झाला मला सांगा शेतकरी बांधवाला तुम्ही.
हा, ह्याचा फायदा असा झाला की ह्याने ही जे आम्ही फुटवा तर एकच नंबर, बोलायचंच काम नाही फुटव्याला.
हम्म. फुट फुटवा फुटवा किती निघाला सर? किती एका भेटेल फुटवा किती होता साधारणतः?
वीस बावीस हो, काळोखी तशी तेज तसंच समजा म्हणजे बाकीचे जे रासायनिक खत टाकतोय का आपण त्याने शेती पा बाद व्हायला लागली.
फुटवा भरपूर निघाला. शिवाय काळुकी. हां, तुम्ही मागील तीन चार रामाटे वापरताय, पण तुमचा रेग्युलर बाकीचा ऊस आहे तुमचा छोटा ऊस किती एकर तुमचा?
हा, अकरा एकर आहे.
अकरा ऊस, बरोबर. तुम्ही मागले तीन चार ऊस वापरताय, तुमच्या रेग्युलर ऊसामध्ये किती टन मध्ये फरक पडला?
हा,
आवरेजमध्ये किती फरक पडला? किती टन वाला आपला?
तीस टनाच्या पुढे गेलं ॲव्हरेज वाढायला आता.
म्हणजे साधारण
तरी समजा आपण डोस सोडलं नाही तर तुमचा आणि हा शंभर टक्के डोस तर नाही तर आणि
म्हणजे निम्म शंभर टक्के सोडलं नाही. आमचं म्हणणं आहे जर बारा डोस चार भावना केल्या तर रामायणाचं म्हणणं आहे
तर एकरी शंभर टन शंभर टक्के ॲव्हरेज भेटणार.
बरोबर. तुम्ही जर वापरलं तर तुम्हाला अनुभव आला ह्यातला, बरोबर.
हा हो
म्हणजे आपला आता बघतो आपण हा सगळा आपला जो नदीकडचा एरिया आहे सगळा हा ग्रीन पट्टा, म्हणजे फक्त नवीन ऊस ऊसच चालतो, बरोबर, ऊसच करतात, ऊसाशिवाय दुसरं काय करत नाही.
हा हा, फक्त इकडं ऊसच चालतो, दुसरं काय नाही.
लोक पोत्याने आणून टाकतात, ट्रॅक्टरनं आणून टाकतात.
हा,
तुमचं मत काय शेतकरी बांधवांना बा ही खताविषयी काय सांगू शकता तुम्ही?
काय सुद्धा शेतकरी बांधवांनी करून फक्त एक एकराला आधी वापरून बघा, एकच एकराला वापरून बघा, तुम्ही शंभर टक्के ह्याचा रिझल्ट भेटणार आणि तुम्ही खर्च कमी उत्पन्न वाढणार.
बरोबर. हां हां, आपला खर्च कमी होणार होणार शंभर टक्के.
हा,
शेतकरी मित्रांनो, पडा तालुक्यातील जे नदीकडचा एरिया आहे आपला, लोहार असेल, कपलापूर असेल, शिराळा असेल, जे काही नदी एरिया जी लोक जाऊन नवीन ऊस ऊस शेती करतात.
वाघेगाव.
आजकाल काय झालंय, नदीचं पाणी पण दूषित येतंय आणि रासायनिक खताचा अतिवापर झाल्यामुळं ऊसाचं टने साधारणतः चाळीस पंचेचाळीस पन्नास वर जात नाही.
हम्म
पण तुम्ही जर रामाडू जैविक खताचा वापर केला तुमच्या टनेजमध्ये पण पंधरा ते वीस टन वाढू शकतं, शिवाय तुमचा रासायनिक खर्च कमी होऊ शकतोय आणि महत्त्वाचं म्हणजे आपली काळी माता आहे, काळी आहे, हिला आपण सुपीक ठेवू शकतोय.
हा,
तर तुम्हाला जर माहिती हवी असेल तुम्ही अवश्य संपर्क करा, तुम्ही ह्याला तुम्हाला ह्याचं संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. चव्हाण साहेब, तुम्ही मागील तीन चार वर्षाला औषध वापरताय, आता सध्या पण तुमचा वापर चालूच आहे. तुम्ही औषध वापरली, रिझल्ट चांगला काढला, मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.